नमस्ते, Sandhya's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवत आहे पुरणपोळीपासून बनवलेली खीर. तर असं कधी होतं ना, सण आला आणि पुरणपोळी बनवली की ती शिल्लक राहते आणि कोणी खायला मागत नाही. तर अशा पद्धतीची खीर बनवून द्या, नक्की खातील आणि सगळ्यांना आवडेल. तर पहा इथे ना माझी दोन पोळ्या उरलेल्या आहेत आणि ना दोन दिवसाच्या पोळ्या आहेत, अगदी नरमसूत अशा आहेत. तर या पोळीला ना मी याचे तुकडे करून घेणार आहे छोटे छोटे. तर कधी सणासाठी बनवलेल्या किंवा घरी कोणी पाहुणे आले असतील अशा निमित्ताने पुरणपोळी बनवली जाते, तर ती पूर्णपणे संपत नाही, थोडीशी का होईना, दोन तीन का होईना पोळ्या शिल्लक राहिल्याच जातात. आणि त्या पोळ्यांना घरचे बाकी सदस्य कोणी खात नाहीत, ते आपल्या बायकांनाच खावं लागतं. म्हणून ना रोज राहिलेली हमेशाची पुरणपोळी अशी शिळी खाण्यापेक्षा अशा पद्धतीची खीर बनवून खा, खूप छान तयार होते. तर पहा मी ना अशी तुकडे करून घेतलेले आहेत आणि गॅसवर ना कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये घालत आहे दीड चमचा तूप. तर तूप गरम झाल्याच्या नंतर यामध्ये मी ना काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काजू आणि बदामाचे तुकडे, तर ते देखील ना छान तुपामध्ये परतून घेणार आहे. तर अशी पुरणपोळीची खीर ना मी कधी मधी अशी करत राहते शिल्लक राहिली की, पण सुचलं मला की मी तुमच्यापर्यंत देखील शेअर करेन. तर काजू आणि बदाम आहेत ना छान परतून झालेत, यामध्ये घालत आहे सुकं खोबरं किसून घेतलेलं, ते देखील ना छान परतून घेणार आहे. तर खोबरं देखील ना छान परतून घेतलेलं आहे. तर यामध्ये घालत आहे साखर. तर आधीच आपली पुरणपोळी गोड असते, तर त्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर घाला. मी एक चमचा घातलेला आहे. तर साखर ना छान अशी परतून घेतली खोबऱ्यासोबत की एक वाटी दूध घालत आहे. जर तुम्ही दूध खात नसाल किंवा तुम्हाला दूध चालत नसेल तर पाणी घातलात ना तर तरी देखील चालेल. तर दूध घातल्याच्या नंतर आता या मिश्रणाला छान उकळी काढून घेणार आहे. मी कधी अशी खीर बनवली ना तर आमच्या घरामध्ये लगेच संपून जाते, अगदी सगळ्यांना आवडते, लहाना मोठ्यापासून सगळेच खातात. तर तुम्ही पाहू शकता इथे ना उकळी आलेली आहे. तर आता यामध्ये ना जे पुरणपोळीचे तुकडे करून ठेवलेले आहेत ते घालून घेणार आहे. मी इथे दोन पुरणपोळीची खीर बनवत आहे, त्यासाठी एवढं प्रमाण घेतलेलं आहे. तर तुम्हाला जर जास्त बनवायची असतील तीन चार पोळ्यांची तर दाखवलेल्या प्रमाणामध्ये थोडीशी वाढ करून दुपटीने तुम्ही बनवू शकता. तर पुरणपोळी आहे ना तुकडे छान मिक्स केलेले आहेत. तर आता झाकण लावून एक पाच ते सात मिनिटासाठी मंद गॅसवर ठेवून देते. तर पाच ते सात मिनिटं झालेली आहेत, कमी गॅसवर छान अशी उकळी निघालेली आहे आणि ना तुकडे देखील छान असे शिजलेले आहेत. यापेक्षा जास्त शिजवणार नाही, कारण खीर आहे ना थंड झाली तर आणखीन घट्ट होते. जर खीर घट्ट वाटत असेल तर दूध घालून खाल्लात तरी देखील चालेल. आणि यावर ना दोन ते तीन हिरवी इलायची कुटून घेतलेली आहे ती घालते.
कुटलेली इलायची घातल्याच्या नंतर छान एकजीव करून घेते. पुरणपोळीमध्ये आधीच इलायची घातलेली असते, त्यामुळे ना थोडीशीच घालायची, छान वाटते. तर पहा छान एकत्र एकजीव झालेली आहे. आता ना मी गॅस बंद करून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान अशी ना खीर तयार झालेली आहे. दिसायला देखील किती सुंदर अशी खीर तयार झालेली आहे. तर आता ना मी गॅस बंद करून घेते. तर तुम्हाला आजची पुरणपोळीची खीर ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तयार झालेल्या खिरीवर मस्त तूप सोडते आणि जर तुम्हाला थंड आवडत असेल तर थंड करून खा, नाहीतर अशीच गरम खा, खूप छान लागते. तर पहा पुरणपोळीची खीर तयार झालेली आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.